नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली आहे पाच हजार एकशे सव्वीस क्विंटल, जास्तीत दर सतराशे रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी बघा जाते लोकलचा कांदा, जास्तीचा दर बाराशे रुपये क्विंटल. चंद्रपूर गंजोड या ठिकाणी बघा जाते लोकलचा कांदा, आवक आलेली सातशे सत्तावीस क्विंटल, जास्तीचा दर पंधराशे रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी या ठिकाणी जाते लोकलचा कांदा, आवक आलेली अकराशे अडतीस क्विंटल, जास्तीचा दर तेराशे रुपये क्विंटल. बघा मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी आवक आलेली नऊ हजार नऊशे अठ्ठावीस क्विंटल, जास्तीत दर पंधराशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी जाते लोकलचा कांदा, जास्तीत दर तेराशे रुपये क्विंटल. बघा सातारा या ठिकाणी जाते लोकलचा कांदा, जास्तीत दर बाराशे रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव या ठिकाणी जाते चिंचोड कांदा, जास्तीत दर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल. कराड या ठिकाणी जाते हलवा कांदा, जास्तीत दर तेराशे रुपये क्विंटल.